स्वार्थासाठी एकत्र आलेल्यांना नव्हे तर देशासाठी एकत्र आलेल्यांना निवडून द्या, असे म्हणत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी इंडिया आघाडीवर टीका करताना महायुतीला निवडून देण्याचे आवाहन केले. कल्याण लोकसभेतील डोंबिवली, कल्याण पूर्व आणि कळवा येथे महायुतीच्या निवडणूक कार्यालयांचे उद्घाटन सोमवारी करण्यात आले. या प्रसंगी खासदार शिंदे बोलत होते. कल्याण पूर्वेतील तिसगाव येथे निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. या प्रसंगी उपस्थित महायुतीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या मोठ्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, राष्ट्रवादीचे माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, निलेश शिंदे, विशाल पावशे, रमाकांत देवळेकर, अण्णा रोकडे, संदीप सिंह, संजय मोरे, उमेश शेट्टी, आर पी आयचे भारत सोनवणे तसेच महायुतीचे पदाधिकारी आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे ऑपोजिशन आहे, जे इंडिया आघाडी आहे, तिथे जेवढे नेते आहेत त्या सर्वच्या सर्व नेत्यांना जे आहे ते प्रधानमंत्री बनायचंय. तिथे अजून त्यांचं ठरलं नाही की कोणाला जे आहे प्रधानमंत्री म्हणून जे आहे लोकांसमोर घेऊन जायचंय. प्रत्येकाच्या मनामध्ये एक इच्छा आहे, अरे मी पण प्रधानमंत्री बनू शकतो, मी पण प्रधानमंत्री बनू शकतो, मी पण प्रधानमंत्री बनू शकतो. असे सगळे जे इंडिया आघाडीचे नेते आहेत हे असं त्यांचं म्हणणं जे आहे हे आपण सगळे लोक पाहत आहे की ते एका नेत्याला जे आहे ते पुढे करू शकत नाही, कारण की ते कुठल्या विचाराने एकत्र आलेले नाही. ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधामध्ये आणि फक्त आणि फक्त सत्तेसाठी जे एकत्र येण्याचं काम त्या इंडिया आघाडीने आणि ऑपोजिशनने केलेलं आहे. तिथे त्यांना कुठले विचार नाही घेऊन जायचे. सत्ता कशी येईल, पण सत्ता येणार कशी जेव्हा लोक जे आहेत ते आमच्या बरोबर. आज जेव्हा आपण हा नारा दिला की आपकी बार चारसो पार, का नारा दिला? कारण की गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे या देशाचा आलेख वरतीच गेलेला आहे, ज्या प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं जी आहेत, रस्त्यांची, रोडची, रेल्वेची, सगळीकडे पूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं आणि कामं जी आहेत या ठिकाणी होत आहेत.
आपण बघताय संपूर्ण महाराष्ट्राचाच उत्स उत्साह आहे, शिवसेनेच्या नावानेच उत्साह आहे, ही महायुतीच्या नावाने उत्साह आहे. आज आपण पाहिलं असेल, आपण पत्रकारांनी पाहिलं असेल, आपल्याला पत्रकारांना आतमध्ये प्रवेश करायला जागा नव्हती, इतका जनसमुदाय उतरला होता, महिला भगिनी इतक्या मोठ्या प्रमाणात आल्या होत्या. फक्त निवडणुकीचं प्रचार कार्यालय सुरू करण्यासाठी हजारो लोक उपस्थित होते. मग आपण समजू शकता हे सगळे महिला भगिनी, सगळे पुरुष पदाधिकारी प्रचार करून आले होते आपापल्या प्रभागामध्ये, बिलकुल कंटाळले नाही. आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत असेल किती उत्साह आहे. आणि श्रीकांत शिंदे यांचं काम बोलतंय ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पाच लाखापेक्षा जास्त मताधिक्याने एकनाथ शिंदे बहुमताने निवडून येणार आहेत.
मोठ्या पाच लाखाच्या फरकाने श्रीकांत शिंदे निवडून येणार आहेत असं आम्ही या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांना वचन देतोय की आम्ही तुम्हाला बहुमताने निवडून देणार.